विठ्ठलाने माझा नामावे डाकेला म्हणा.
सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने.
देव आले पुंडलिका.
बरोबर
म्हणा हा. ए म्हण की का
राधा करी
राधा बासरी
कृष्ण येता
वेळ खाली गेली, पाव पावलं त्याच्यामध्ये खूप रुतायला लागलेत, मला खूप त्रास व्हायला लागला बोटांना, म्हणून मी लगेच वरती आली. आता या सगळ्या गाणी म्हणायला लागलेत. मी थोडंसं भरून घेते याच्यामध्ये आणि तुम्हाला पण ते दाखवण्याचा प्रयत्न करते.
बाजाराला उशीर झाला बाजाराला
मथुरेचा
बाजाराला उशीर झाला बाजाराला, काठोकाठ
मी इथं बांधावर बसून सोडलंय, माझ्या हातनं काही झेपेना ते काम. सगळेजण करायला लागलेत आणि मी इथं बसले व्हिडिओ काढत सगळ्यांचे. खूप छान छान गाणी म्हणाले सगळेजण. थोडंसं मी गेली होती पण मला काही झेपलं नाही ते. मम्मी हे काकू, होय म्हणा तुम्ही दोघी नको. हे पाणी इकडे का सोडल्याशी? खाली वाकून लावल्याशी तर कोण समज नाही की एकदा तोंड दिसली की मग कळतंय. <laughs> ह्याच्यात आता रान होत नाही,
पाणी भरत रान होणार, पाणी भरलं तर रान
पाणी नसलं की रान होतंय.
तुमची मध्ये रान होणार नाही. थोडंसं काड्यावाडी झालं मध्ये नाही, मध्ये पाणी सगळं हाय.
साला पावल कुबेराच धान्य माझ्या शेतात गावल, झाकली मोटली मुरगाला शिंपली, ताराची धारता स्वर्गाला शिंपली, बाळरूप कोवळ शिवारात असलं तर पुसल, लक्ष्मी देखणी रूपतीनं धावलं, तोच माणूस पावा लक्ष.
उभे राहून म्हणा तुम्ही.
झालं बाई पाण्याला जाते, रडू नको बाळा तू.
सरळ मन उभ्या राहून.
मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
तशीच म्हटले बघ.
लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. खायला. त्या डब्यातनं मोठ्या घेऊन जा रे, तो खवळे जावा तो.
म्हणून मी कागद घेऊन थांबले. तब्येत बरी नसल्यामुळे एवढं सगळं करावं.
तुझं किती वेळ होणार?
हे ताई चल जायलोय मी.
काढून काढून जा रे.
राजीला लावते थांबतो. पैसेच नाही आमच्याकडे.
हलकासा पाऊस येतोय. आम्ही आता चाललोय घरी. किती वाजले रे म्हणजे? माझ्याकडेच आहे पण फोन. एक सतरा, अडीच काय वेळ आहे अजून. एक सतरा झाले. हलकासा पाऊस येतोय. इथून मी जाणार माझ्या सासरी, रणजित जाणार मुंबईला, त्याच्यामुळे आम्ही लवकर जायलोय. टी टाइम झाला. टी टाइमचा शो हे व्हिडिओ शूट करायचं होतं, तू मोबाईलच घेऊन गेलास नेमका रणजित.
मी मम्मी म्हणली जा फरशी बंद कर माझी फक्त लक्षात नाही माझ्याकडे.
देऊन तरी जाशील की नाही? किती वाजता आलेलो आम्ही? अकराला आलेलो ना? दोन तास झाले आम्हाला इकडे येऊन. चला, शेतकरी होणं सोपं नाही, भरपूर मेहनत आहे बघ रे त्याला. मला वा ते व्हिडिओ असं लोकांच्या बघताना असं वाटत नाही की त्याला एवढी मेहनत आहे, पण आत्ता समजलं ते उतरल्यावर चिखलात.
आपण
पाच मिनिटासाठी फक्त मी उतरली, पाच ते दहा मिनिटासाठी, पण पुरे झालं माझं. पाय चिखलामध्ये असे रोवून ठेवल्यानंतर पा पायांची बोटं अशी दुखायला लागली, चालता पण येईना चिखलामध्ये, अशी कंडिशन. पिल्लू काय थांबली असती रे ह्याच्यात, थांबलं नसतं ते आणलो नाही ते बरं झालं. शेंगा लागल्या असतील रे त्याला.
एवढं लवकर लागतात.
काय बंद केले? पाणी सोडले, घाण यायला पाहिजे पाणी आता तिकडं. तू घाण करायलास होय. मग पाणी असं साईडनं असं गाद्यांमध्ये जायला, लाव लावणी करायला तिकडे तिकडे त्या टेकडीकडे गाव आहे आमचं.
गाव आहे. माझ्या पायांची अवस्था, मी असे चप्पल घातलेले पूर्ण. मी घरी जाऊनच धुणार आता. इथं धुतलं असतं मी, पण आता नाही, आता घरी जाऊन. आता पाणी क्लीन आलं इथून.
ते
अर्धा रस्ता चालून आलो, अजून अर्धा रस्ता चालायचा. गाड्या तिकडे आहेत रोडवर.
इथपर्यंत गाडी बरं झालं समजला.
खरंच की
मग तुझं शेतापर्यंत म्हणजे गाडी मग
शेतात बांधापर्यंत
मग गेली. अशी काय गाडी काढूच पाहिजे खरं.
गाड्या असतील. जरासा पाऊस, जरासं ऊन. मी पोचलेलो आहोत. फार फार थकून भागून, काही कमी काही पण काम न करता, है ना?
तू होय, मी दिलो की
तू पण कुठं गेला? आता आम्हाला परत जायचं आहे मामाच्या घरी. तिथून अरे डब्बा दिली मम्मी, ड- खरवस घेऊन, कढीपत्ता घेऊन मग गावी, आणि मग हा मुंबईला, मी माझ्या घरी.
त्याच्यात आहे की
चला चालू झाली. वन साइडच बस. तर आम्ही आता इथून निघतोय. पावणे चार झाले. चारची बस आहे. चारची आहे की साडेचारची बाबा?
चारला बी असते कधी साडेतीनला बी.
साडेचारला पण असते.
साडेतीनला झाले.
चला आम्ही निघतो. टाटा. बाय.
तिकडे लक्ष सगळ्याचं.
पाऊस चालू झालाय. आम्ही निघालो जायला आणि पाऊस चालू झाला. कंटाळा आलाय खूप. येऊन एक मस्त झोप मारली. आता साडेपाच वाजलेत आणि जस्ट घरी पोचली. पोचल्यानंतर घर इतकं छान क्लीन वाटतंय आज आणि खूप सुंदर ठेवलंय घर. पहिली टाइम असं झालं की खूप छान क्लीन आहे. काहीच कामं नाही आहेत घरात आल्यावर. हे मी आत्ता आल्यानंतर काढून ठेवलेलं आहे सगळं. हे आता मा-, मी आणून केलेला पसारा आहे ह्यात. बाकी सगळं क्लीन आहे, तर खूप भारी वाटतंय आता. आता मी चहा बनवते. पाऊस चालू झाला, खूप चा-, मोठ्याने पाऊस आला आता. तर शेतातला एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत तेव्हा शेअर केलेला आहे. खूप काम आहे खरंच, हॅट्स ऑफ आहे त्या लोकांना. मी ह्याच्या आधीही तेच म्हटलंय, पाच मिनटं आम्हाला जमलं नाही ते काम, ती लोकं कायम करतात. माझी अक्षरशः पायाची बोटं दुखायलेत. फक्त मी विदिन अ फाय मिनिट मी आतमध्ये चिखलामध्ये उभी होती असणार, पण माझे खूप जास्त पाय दुखायलेत. मला इतका थकवा आला की मी घरी आल्यानंतर झोपून गेली. जेवण केलं तसं मी झोपूनच गेली. एक पंधरा ते वीस मिनटं छान झोप मारली. त्याच्यानंतर मला थोडं फ्रेश वाटायला लागलं आणि मग उठून आम्ही इकडे आलो. घरातलं पण काही आवरायला तिथं मदत केली नाही मी घरी खरं तर, असं झालं. तर, तर ठीक आहे, चला आता माझं इकडचं रुटीन. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. मम्मीने आंबाड्याची भाजी दिली, ती निवडूनच ठेवलेली भाजी आहे, तर ती एकदा चेक करते, परत एकदा बघते आणि मग आज तर होणार नाही, ते उद्या फ्रीजमध्ये ठेवून देते.
जे मी व्हिडिओ बनवले होते ते खूप दिवस अगोदर बनवले होते, म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झालेले आहेत आणि व्हिडिओ एडिट करायला मला अजिबात टाईम भेटला नव्हता. मध्ये थोडीशी बिझी होती. प्रत्येक गोष्ट आता यूट्यूबवर सांगण्यासारखी नसते, त्यामुळे काही गोष्टी मी नाही टाकत यूट्यूबला. ज्या मला कम्फर्टेबल वाटतील मी त्याच गोष्टी यूट्यूबवर शेअर करत असते. सो मध्ये थोडी बिझी होती, त्याच्यामुळे मला नाही जमलं. आणि आत्ता जो मी हा व्हिडिओ कर दुसऱ्या दिवशीचा आहे, सकाळी उठल्यानंतर मी आत्ता करते. आता वाजले साडे अकरा, हे जॉबला गेलेत. आता माझं डेलीचं रुटीन चालू आहे, स्वयंपाक चालू आहे तिकडे आणि इकडे मशीन पण मी काढून ठेवले. थोडंसं ऑइलिंग करायचं आहे त्याला, कारण आता खूप सारी कामं आहेत मशीनवर, ब्लाऊज वगैरे स्टिच करायचे आहेत, सो त्यासाठी. तर हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि बेल आयकनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका. म्हणजे हा व्हिडिओ यायला खरंच खूप लेट झाला. अजून एक दोन तीन व्हिडिओ असतील जे अगोदर शूट केलेले आहेत, तेही येतील चॅनलवर. सध्या ह्या पंधरा वीस दिवसामध्ये मी फारसं काही शूट केलं नाही. एक दोन मिनी ब्लॉग फक्त शूट केले होते, ते मी ऑलरेडी टाकलेले आहेत किंवा असतील मे बी, तर ते मी टाकेन आता इथून पुढे. तर तर आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.